तर आता मी तुम्हाला झटपट होणारी दोन साहित्यात होणारी तिळाची पापडी खाऊन दाखवते ती कशी झाली. कुरम कुरम. नमस्कार फॅमिली, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. मकर संक्रांती जवळच आलेली आहे, तर मी झटपट अशी होणारी फक्त दोन साहित्यामध्ये होणारी अशी तिळाची पापडी आज तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग, इथे आपल्याला लागणारं साहित्य आहे ते म्हणजे तीळ महत्त्वाचं आहे आणि साखर. फक्त दोनच साहित्य आपल्याला लागणार आहे, तीळ आणि साखर. तर चला झटपट वेळ न गवळता आपण करूया तिळाची पापडी. आलेली आहे. या कढईत आपण एक वाटी किंवा एक कप तीळ भाजून घेऊया. छान खरपूस रंगावरती भाजून घेऊया. आता आपले तीळ हे छान खरपूस रंगात भाजले गेलेले आहेत. आता आपले तीळ भाजून झालेले आहेत. गॅस बंद करूया आणि एका ताटामध्ये हे तीळ काढून घेऊया. आता आपण जेवढे तीळ होते तेवढेच साखर त्याच कढईमध्ये मेल्ट करून घेऊया. आपली ही साखर आता मेल्ट होती आहे. साखरेला आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर ती जळू शकते. आपली ही चाचणी किंवा पाक किंवा हे कॅरेमल तयार झालेलं आहे. या कॅरेमलमध्येच आता आपण आपले हे भाजलेले गरम तीळ ओतणार आहोत. गॅस बंद करूया, पोळपाटावर टाकूया. हे गरम असतानाच आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. आता हे जरा गरम असतानाच आपण याचं सुरीनी वड्या पाडून घेऊया. बाजूच्या शेवटच्या जरा वेड्यावाकड्या होतात, पण काही हरकत नाही, ते मुलं खातील. ज्या चौकोनी आहेत त्या छान हळदी कुंकाला बायांना तुम्ही देऊ शकता.
जरा वेळ थंड होऊ द्यायचं. थंड झाले की आपण त्या छान तोडून घेऊया आणि आपल्या वड्या मग तयार होतील. आता आपण या रेघांवरनं तोडून घेऊया. तुटलेत? आता आपण या सगळ्या वड्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
तर आता मी तुम्हाला झटपट होणारी दोन साहित्यात होणारी तिळाची पापडी खाऊन दाखवते ती कशी झाली. कुर्रम कुर्रम. तर तुम्ही तुमच्या घरी नक्की करून बघा झटपट होणारी तीळ पापडी. आणि तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. Bye bye.